नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. मी सुद्धा मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो सुरू करते. तर आज आहे संडे आणि वाजलेले आहेत 8:30 आणि आज थोडीशी धावपळ चालू आहे, कारण जायचं आहे alibagला, कारण उद्या आहे रक्षाबंधन, म्हणजे आज जाऊन उद्या रिटर्न येणार आहोत आम्ही. बबडू झोपलेला आहे. आता बबडू उठला ना की त्याची आंघोळ वगैरे करतो आणि मग लवकरच निघतो. म्हणजे कसं लवकर पोहोचलं तर बरं, थोडंसं टाईम घालवता येतो, कारण लगेच उद्या रिटर्न यायचं आहे म्हणून. तर मग आता फटाफट जी कामं आहेत ना ती आवरून घेते आणि फटाफट निघते. तर निघताना नाश्ता वगैरे काही केला नव्हता, तर वडापाव आणायला गेले. तर हा जो वडापावचं दुकान आहे ना, हे हडपचं, म्हणजे कर्जतला खूप फेमस आहे हे जे दुकान आहे ते. जर कोणी इकडचं असेल कर्जतचं किंवा जवळपासचं, तर कधी इकडे फेरी झाली ना तर तुम्ही नक्की खाऊन बघा. एक नंबर वडापाव आहे, आम्ही नेहमी खातो इथे आल्यानंतर. तर मंडळी मस्त अशी भजी आणलेली आहे आणि भजी आणि पाव. तिकडे आम्हाला गर्दी मिळाली हडपच्या इथे. कुठलं दाखवत आहे? काय दाखवत? अच्छा, ठाकरे हॉटेल दाखवते का?
ठाकरे ठाकरे हॉटेल.
हा, हे ठाकरे हॉटेल आहे, मस्त फेमस आहे कर्जत मधला. तुम्हाला कधी आलात ना इकडे तर नक्की ट्राय करा, एक नंबर भजी मिळते इथे. आता मस्त आम्ही गाडीत आता भजी खातोय आणि मग पुढचा प्रवास जो आहे तो चालू करतोय. बाबा म्हणजे वाटच बघतायत. बाबा गेले कुठं आता? होते अरे कॅमेरा काढला आणि बाबा गेले. बाबा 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 वाटच बघतायत बाहेर उभं राहून. कसे उभे राहिले ते बघ, ते बघ, ते बघ. आई, चष्मा लावला मम्मीला दिसत नाही. यो बाबा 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 बाबा,
पोर आलं रे बाबा, आलं आमचं पोर एकदा आलं.
मी पण आहे हो, मी पण आहे. तर
पोर वाट बघायला लावते पोर आमचे.
माझ्याकडे लक्षच नाही बोला.
आमचे पोर वाट बघायला लावते. आपण काय करतो आधी उठी खायला.
दोघं पण पोराला उचलली आणि गेली आतमध्ये. हो कशी मग
तुम्ही या, तुम्ही मोठी आहेत ना.
बाबू?
सोनी
शोनी आल्यापासून बाबा बाबा, तिथपासून बाबा बाबा
बाबा बाबा
पोरा वाट बघायला लावली हो चिका.
बाबा.
बाबा.
बाबा बाबा चल
आजी कुठे? आजी आजी कुठे?
आजी.
हाय हाय हाय, मला एक पप्पी दे मग, एक पप्पी दे. अरे वा.
काय आणले बबडू? आले आले तुला बरं सरप्राईज आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दोन दोन बूम बूम.
अरे बाप रे, दोन दोन पंप.
ये तुला काढून देते. छी.
कुठली हवी तुला बाबू? कलर कुठला आहे हा? कलर कुठला आहे हा? हा रेड आणि हा ग्रीन. कुठला हवा आहे आता बघ, ही हवी की ही हवी?
दोन्ही दोन्ही सांग, दोन्ही. अरे ही बघ.
बबडूचा संसार बाहेर पडलाय आता सगळा. कोण आहे?
फोटो दिसतोय, नाव नंबर दिसतो, फोटो दिसतोय.
हॅलो. तर आता आम्ही जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही चाललेलो आहोत हनुमानाच्या मंदिरामध्ये. मी पण नाही गेले ऍक्च्युली कधीच, म्हणजे मी पण पहिल्यांदाच चालले. आणि इथे पप्पा आहेत, पप्पा गेले, तुम्ही गेले आहेत ना पप्पा?
थेरोंडा. हो, थेरुंड्याच.
हा, तर तुम्हाला पण थोडीशी झलक दाखवते ते कसं आहे ते, आपण बघूया जाऊन कसं आहे.
थेरोंडे या गावामध्ये हे हनुमान मंदिर उभारलं गेलं आहे आणि या परिसराला परी पार्क म्हणून ओळखलं जातं, हे मला तिकडे गेल्यावरच समजलं. या छोट्याशा परिसरात इतके आकर्षक करणाऱ्या गोष्टी असतील याची मला अजिबात कल्पना नव्हती. इकडे गेल्यानंतर सगळ्यात आधी हनुमानांचं दर्शन घेतलं. आतमध्ये गेल्यानंतर इतकं प्रसन्न वातावरण होतं की विचारूच नका. गेल्यानंतर मन अगदी शांत झालं.
मी आली ना तर मला वाटलं पहिले कोणतरी आहे बसले इथे, बघ ना ओरिजिनल दिसतंय एकदम. आल्याला मला वाटलं कोणतरी आहे खरंच माणूस बसलाय असं. तर मंडळी, ही जी पेंटिंग दिसते ना तुम्हाला, ही माझ्या मामाने बनवलेली आहे, पेंट केलेली आहे. सॉरी, बनवलेली बोलते मी. तर ही पेंटिंग माझ्या मामाने पेंट केलेली आहे. कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि यांचा फोन वाजलेला आहे मध्ये. तर म्हटलं ते आपल्या माणसाने काहीतरी केलेलं असं जेव्हा बघतो ना तेव्हा खरंच खूप मस्त वाटतं. किती छान पेंट केलेलं आहे बघा इथे. तर आता अजून बाहेर बघूया काय काय आहे ते. इथे काळोख आहे जरा. इकडून बाहेर आलोय आम्ही या साईडला, हे असं आहे.
तर आता तुम्ही जे बघितलं ना ते एका वाघाचं तोंड दर्शवलं होतं आणि त्याच्या तोंडातून एक मार्ग काढला होता. त्या मार्गातून बाहेर आल्यानंतर ह्या अशा विशिष्ट कलाकृती मला बघायला मिळाल्या. हे बघितल्यानंतर आहे ना मला लक्षात आलं की इथे धार्मिक गोष्टींचे वर्णन एकदम भारी पद्धतीने केलेलं आहे, जेणेकरून आजकालच्या पिढींनासुद्धा ते लक्षात येईल आणि थोडंसं इंटरेस्टिंगसुद्धा वाटेल. धार्मिक गोष्टींसोबतच इथे मला अशा प्रकारचे वेगवेगळे पुतळे बघायला मिळाले जे की आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असतील.
काय घेताय? सुरमई, पापलेट, चिंबोरी, कोलंबी. हा ही मावशी बोलते. या भाऊ इकडून माझ्याकडून घ्या. किलो नाही, आमच्याकडे वाटे असतात. बघा ना वाटे लावलेले आहेत. या मावशीकडे काय आहे? करली आहे वाटतं, काटेरी आहे ना.
2, 3,
तर बबडूला तर जाम आज गिफ्ट भेटलेले आहेत.
5,
आल्या आल्या गाड्या काय, ती लाईट वाली राखी काय, आणि इथे आता अजून त्याच्या मामीने हे आणून ठेवलंय उशी.
7, 9, 10.
ही कुशन आहे, याच्यामध्ये ABCD वगैरे म्हणजे अभ्यासाच्या गोष्टी आहेत सगळ्या, जे की जाम हेल्प करेल त्याला.
हे बघ, हे बघ, अय्या, हे बघ काय, हे बघ.
आणि त्याची मामी, थांब ना ऐक ना मी बोलते. <laughs> आणि त्याची मामी जी मामी आहे ना अशी आहे की त्याला असा अभ्यासाचाच जास्त काय आणत म्हणजे आणते नेहमी. आणि मला पण सांगत असते की असं काहीतरी घे अभ्यासाचं असेल, जेणेकरून तो खेळेल पण आणि अभ्यास पण करेल.
हो, तुला तुला
ते बरोबर पण आहे तिचं. आता हे पण त्याला आता नवीन खेळणं भेटलेलं आहे अजून एक. तर इथे चालू झालेला आहे लाडू बनवण्याचा मस्त असा कार्यक्रम. कसले लाडू मम्मी?
रवा खोबरा.
रवा आणि खोबरा मिक्स. तर आता मम्मी आपल्याला रेसिपी सांगणार आहे खोबरा रवाच्या लाडूची, ठीक आहे. तर आता मी काय सांगणार नाही, पुढची जी रेसिपी आहे ती माझी मम्मी सांगणार.
तर आता जी पुढची रेसिपी आहे ना ती मम्मी सांगणार आहे की कसं काय करणार आहे ते आता मी. तर आता तू काय करतेस? हे फक्त खोबरं आहे की काय आतमध्ये काय तूप वगैरे टाकलंस?
हे खोबरं आहे नाही, आणि ही साखर.
फक्त खोबरं आणि साखर.
हां हां.
किती किती घेतलीस?
हा रवा घेतला मी तुपामध्ये भाजून. ही 2 भांडी रवा होता.
तरी पण अंदाजे म्हणजे किती असेल तो रवा?
रवा 1.5 किलो आहे.
1.5 किलो रवा. आणि खोबरं पूर्ण नारळ?
हा, खोबरं 4 नारळ.
4 नारळ.
हम्म,
1.5 किलो रवा आणि 4 नारळ.
हम्म, हम्म. आणि एक वाडगा साखर.
आणि साखर किती? एक वाडगा,
म्हणजे जेवढा रवा होता दुप्पट ना त्याच्या निम्मे साखर.
अर्धी साखर.
हम्म.
ठीक आहे, म्हणजे रव्याच्या अर्धी साखर आणि 4 नारळ घेतलेले ओला खोबरा जो आपला असतो तो, तर तो अगोदर परतून घेतला नुसताच की कसं काय फक्त टाकलेलं असतं त्याच्यात?
नाही नाही, नुसतंच नुसतंच टाकलं. आता त्याची, हां, आता त्याचं पुरण करायचं मंद गॅसवर.
अच्छा, म्हणजे गॅस बंद होता तुझा. अच्छा, म्हणजे फक्त खोबरं ठेवलेलं तिने टोपामध्ये, त्याच्यावरती साखर टाकली आणि आता स्लो गॅसवर साखर मेल्ट होईपर्यंत ती परतून घेणार आहे ना?
हो हो. हां, आणि वेलची पावडर टाकायची बस.
ठीक आहे. मग आता ह्याच्यानंतर ह्याच्यावर वरती रवा टाकणार तू?
हां, हे आपलं मोदकांसारखं पुरण झालं ना की त्याच्यामध्ये रवा टाकायचा.
ठीक आहे, मग आता मोदकांसारखं होईपर्यंत मी पॉज करते. मोदकांसारखं म्हणजे सेम मोदकांसारखंच आपल्याला एक म्हणजे सारण तयार करायचं होतं ना?
हां हां, तसंच करायचं.
अच्छा, मग आता हे झालेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये रवा घरी बनवलेली आहे.
वास आलाय मला. म्हणजे गॅस बंद करायचा आता.
आता टाका. आता रवा भाजलेला आहे ना.
रवा साधा तुपामध्ये भाजलंस की?
हो, तुपामध्ये थोडा तूप घेऊन.
तुपामध्ये ना? शिऱ्याला वगैरे भाजतो तसं.
हां, तसा.
बोलायचं असतं काय टाकतस?
वेलची पावडर.
<laughs>
आता हे मिक्स करून घ्यायचं.
तर माझ्या मम्मीचं सुद्धा लवकरच चॅनल येणार आहे म्हणून ही तयारी चालू झालेली आहे तिची.
हो.
<laughs> प्रॅक्टिस बोलायची, कारण माझी मम्मी एक नंबर जेवण बनवते. मी जे काही शिकले ते हिच्याकडूनच शिकलेले आहे. कारण माझ्या रेसिपी खूप जास्त आवडतात, त्या हिचीच देणगी आहे ती खरं तर. म्हणजे हिच्या रेसिपी कशा असतील तुम्ही विचार करा. <laughs> हे मस्त असं मिक्स करून घेते आता माझी मम्मा. आणि ह्याच्यानंतर लाडू वळून घ्यायचे आहेत ना? थंड नाही करायचं हे की?
नाही, ते आता थंड होईल. त्याला रवा आपला थंड झाला ना आता.
तर इथे असे मस्त लाडू तयार झालेले आहेत आमचे. आता मम्मी आता उद्या घरोघरी पोहोचवणार आहे लाडू, मामाकडे, आत्याकडे ना मम्मी. यातले संपून जातील लगेच हे आता.
हो, आत्या येईल, मामाकडे घेऊन जाईल.
थोडेसे मला देईल. तर आमच्याकडे ना पद्धत आहे की बहीण जेव्हा रक्षाबंधन म्हणजे राखी बांधायला जाते ना तेव्हा हे असं घेऊन जाते. एक तर ओल्या नारळाच्या करंज्या असतात, नाहीतर मग हे असं. तर मम्मी नेहमी हेच बनवते, रव्याचे लाडू, रवा आणि खोबऱ्याचे लाडू. पप्पांची नाईट आहे त्याच्यामुळे ते संध्याकाळी 7 वाजता, म्हणजे आता गेले तर सकाळी 7 वाजता येतील. आणि तुम्ही बघितलं असेल मी आल्यापासून माझा भाऊ तुम्हाला दिसलेला नाही आहे कुठेच. तर ॲक्च्युली झालं असं की जेव्हा मी आले तेव्हा म्हणजे उशीर झाला होता मला यायला, 2:30 वाजले होते आणि त्याची सेकंड शिफ्ट होती. त्याच्यामुळे त्यांनी मला तो फोन करत होता सारखा सारखा की म्हणजे भेटून जाईल कामावर असं, पण मला यायला थोडासा उशीर झाला म्हणून मग तो कामावर गेला. आणि आता तो 11:30 वाजेपर्यंत येईल रात्री सेकंड शिफ्ट करून. आणि उद्या सुट्टीच असेल बहुतेक, त्याला माहीत नाही मला उद्याचं कसं काय आहे ते, बहुतेक सुट्टी असेल उद्या, बघूया काय आहे ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.